तरी त्यामध्ये कलाकार दडलेला असतो आणि ते आज साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. एकदा जोरदार मेंदाडकर साहेबांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे, कारण एवढा मोठा व्यक्ती आज माझ्या नाचात येऊन इथे त्यांनी दोन पावलं मारली. खूप खूप धन्यवाद. आणि मी आज धन्य झालो. खारगाव कोळी समाजातील हा नृत्य कला पथक शाहीर ओमकार आगरकर आज धन्य झाला की आज साक्षात मेंदाडकर साहेब आमच्या नाचात त्यांनी दोन पावलं थिरकली. धन्यवाद साहेब, धन्यवाद. आणि समस्त या कुडगाव कोळी समाजाचं मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो, कारण आपण आमच्यासारख्या ह्या सर्व कलाकारांना एक मुलगा डॉक्टर होतोय, कोण इंजिनियर होतोय, आज गर्वाने सांगतोय त्यांचे सुपुत्र डॉक्टर झालेले आहेत. आम्हा सर्वांना एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आमचा अभिमान आहे, आमचा स्वाभिमान आहे, गर्व आहे आम्हाला आम्ही कोळी असल्याचा. चला, सर्व मान्यवरांना मी माझ्या नाचरंगी बसण्याची विनंती करतो. माझ्या गुरुतुल्य गुरुसमान रमेशजी खरगावकर बुवा इथे समोर आहेत, त्यांचे चरण स्पर्श करून मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. तसेच त्या गावातील रत्न, खरं तर त्यांची जेवढी वाहवा करावी तेवढी कमी आहे, आमचे मित्र जगन्नाथजी खरगावकर, ज्यांनी आलेल्या बाऱ्यातले सगळे पैसे ह्या मंदिरासाठी दिलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण इतकं उत्तुंग व्यक्तिमत्व आणि इतकं उदारमनाचं व्यक्तिमत्व तुमच्या गावात आहे, तुमचं भाग्य आहे. माझे मित्र मंगेशजी खरसईकर यांच्याबरोबर अनेक बाऱ्या झाल्या माझ्या, त्यांना सुद्धा मी शाहिरी मानाचा मुजरा करतो. आज इथे आपल्या रायगड जिल्ह्याची शक्तितुर्याची शान भजन सम्राट विजयजी पायकोळी बुवा आले, त्यांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. माझे मित्र उदयकुमार नागती हे सुद्धा आलेले आहेत, यांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच आलेले सर्व शाहिरांना, सर्व कलाकारांना मानाचा मुजरा करतो. आज मला ढोलकीसाठी साथ करतोय सूरज पाटील, ऍक्टोपॅडसाठी साथ करतोय ऋतिक पाटील, कीबोर्डसाठी सचिन बसवत. या सर्व संगीतकारांना घेऊन मी माझ्या छोट्याशा नृत्य कलेला सुरुवात करत आहे. गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक स्वराज्य रक्षक रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून, राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मानाचा मुजरा करून, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करून, गणराया चरणी त्रिवार नतमस्तक होऊन राम लक्ष्मण हनुमंत मंदिर या सर्व देवस्थानासमोर त्रिवार नतमस्तक होऊन मी माझ्या छोट्याशा नृत्यकलेला सुरुवात करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. छत्रपती शिवरायावरून हे कवन सादर करत आहे. या गीतातून मला काय म्हणायचं आहे थोडक्यात सांगतो की गड किल्ल्यांच्या बुरुजावर खरा हिंदवीचा सन्मान आहे, भगवी पताका आपला सर्वांचा अभिमान आहे. रयतेच्या प्राणाची ज्या राजाला जाण होती तो जाणता राजा जन्मला म्हणून या देव्हाऱ्यात देवाचे स्थान आहे, या देव्हाऱ्यात देवाचे स्थान आहे. आज सध्याची परिस्थिती आपण बघतोय की मराठी अस्मिता, म्हणून काय म्हणायचं आहे, मोडणार नाही मराठी बाणा, अहो वाकणार नाही मराठी अस्मितेचा कणा, झुकणार नाही मराठी मुलकात आपल्याच माना, याचसाठी शिवराय शंभूराय तुम्ही पुन्हा जन्म घ्या ना, तुम्ही पुन्हा जन्म घ्या ना. शिवरायांचं स्तुतिगीत सादर करतोय, लक्ष असू द्या. हा शिवरायांच्या शूर मावळ्यांनो, भगव्या झेंड्याच्या मर्द मराठ्यांनो, हर हर महादेव करीत गर्जना, हर हर महादेवाची गर्जना करत या शिवरायांच्या मावळ्यांनी अनेक गड सर केले आणि स्वराज्य निर्मिलं. म्हणून काय म्हणायचं, हर हर महादेव करीत गर्जना, मानाचा हा मुजरा माझ्या शिवरायांना, मानाचा हा मुजरा माझ्या शंभूराजांना.
शिवरायांच्या शूर मावळ्यांनो, भगवे झेंड्याच्या मर्द मराठ्यांनो, हर हर महादेव करीत गर्जना, हर हर महादेव करीत गर्जना. न मानाचा हा मुजरा माझ्या शिवरायांना, मानाचा हा मुजरा माझ्या शंभूराजना. मानाचा मुजरा माझ्या शिवरायांना, मानाचा मुजरा माझ्या शंभूराजना. रायांच्या शूर मावळ्यानो, भगव्या झेंड्याच्या मर्द मराठ्यानो, हर हर महादेव करीत गर्जना, हर हर महादेव करीत गर्जना. मानाचा हा मुजरा माझ्या शिवरायांना, मानाचा हा मुजरा माझ्या शंभूराजना. क्रूर मोघलांनी नरराक्षसांनी अत्याचार माजविला फार. हो, क्रूर मोघलांनी नरराक्षसांनी अत्याचार माजविला फार. अब्रू लुटली ही आया बहिणींची, देवांवर केले त्यांनी वार. संहार शत्रुता करावया, शिवशंभू यावे तारावया. हर हर महादेव करीत गर्जना, हर हर महादेव करीत गर्जना. मानाचा हा मुजरा माझ्या शिवरायांना, मानाचा हा मुजरा माझ्या शंभूराजना. मानाचा मुजरा माझ्या शिवरायांना, मानाचा मुजरा माझ्या शंभूराजना.
माता जिजाऊ अंबा भवानी अंश दिला पोटी महादेवानी. ओ हो हो माता जिजाऊ अंबा भवानी अंश दिला पोटी महादेवानी. सूर्या सारिखे तेज तयाचे निर्मिले स्वराज्य शिवरायांनी.
निर्मिले स्वराज्य शिवरायांनी, निर्मिले स्वराज्य शिवरायांनी.
मावळे हे लाभले लढणारे, गड किल्ले केले सरसारे. हर हर महादेव करीत गर्जना, हर हर महादेव करीत गर्जना. न मानसा हा मुजरा माझ्या शिवरायना, मानसा हा मुजरा माझ्या शंभूराजना.
मानसा मुजरा माझ्या शिवरायांना, मानसा मुजरा माझ्या शंभूराजांना.
रक्षिण्या स्वराज्य हिंदू धर्माचा वाली, जन्मला हा सिंहाचा छावा. रक्षिण्या स्वराज्य धर्माचा वाली, जन्मला हा सिंहाचा छावा. सर्वशक्तिमान संभाजी महाराज, वैऱ्यासही हेवा वाटावा.
वैऱ्यास हेवा वाटावा, वैऱ्यास हेवा वाटावा.
पाठीशी हे गुरु ज्ञानदीप, ओमकार येऊनी समीप. करूया चला हो आता गर्जना, करूया चला हो आता गर्जना. काय गर्जना करायची आपल्याला? बोलो पार्वती पते हर हर. एकदा जोरात आवाज, आपण हिंदू आहे, गर्व से कहो हम हिंदू है. जोरात आवाज आला पाहिजे. बोलो पार्वती पते हर हर. क्या बात है. न मानाचा हा मुजरा माझ्या शिवरायाना, मानाचा हा मुजरा माझ्या शंभूराजना.
मानसा मुजरा माझ्या शिवरायांना, मानसा मुजरा माझ्या शंभूराजांना.
शिवरायांच्या शूर मावळ्यांनो, भगव्या झेंड्याच्या मर्द मराठ्यांनो, हर हर महादेव करीत गर्जना, हर हर महादेव करीत गर्जना. न मानाचा हा मुजरा माझ्या शिवरायांना, मानाचा हा मुजरा माझ्या शंभूराजांना.
मानसा मुजरा माझ्या शिवरायांना, मानसा मुजरा माझ्या शंभूराजांना, मानसा मुजरा माझ्या शिवरायांना, मानसा मुजरा माझ्या शंभूराजांना.